शाहुवाडी तहसील कार्यालयाकडे अनेक वर्षांपूर्वीचं जुनं वाहन होतं. या वाहनाची कालमर्यादा संपली होती. मात्र शासनाकडून नवीन वाहन मिळालं नसल्यानं अनेक वर्षापासून जुनीच गाडी वापरली जात होती. शाहुवाडी पंचायत समितीची गाडी तहसीलदार वापरत होते. शासनाकडे वारंवार पाठपुरावा केल्यानंतर अखेर शासनानं शाहुवाडी तहसील कार्यालयाला नवी बोलेरो गाडी दिली आहे. शाहुवाडी तहसील कार्यालयाकडं जुनं चारचाकी वाहन होतं. मात्र ती गाडी पंधरा वर्षांपूर्वीची असल्यानं त्या वाहनाची वारंवार दुरुस्ती करावी लागत होती. तहसीलदारांना तालुक्यात किंवा फिरतीवर जाण्यासाठी शाहुवाडी पंचायत समितीची गाडी वापरावी लागत होती. त्यामुळे नवीन वाहन मिळण्यासाठी शाहुवाडी तहसील कार्यालयानं जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला होता. त्याला यश येऊन आज शाहुवाडी तहसील कार्यालयाला शासनाकडून नवीन गाडी देण्यात आली. नव्या बोलेरो गाडीचं पूजन तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी केलं. यावेळी नायब तहसीलदार गणेश लव्हे, रवींद्र मोरे, अमर सुतार, प्रकाश लाट, बबन भोसले, दीपक वाघ यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.